साहेब आहेत आणि साहेबांनी आस्टरपिक हे जबरदस्त आणलेलं आहे आणि मार्गदर्शन केलेलं आहे प्रदीप सावंत साहेबांनी. साहेब, तुमचं नाव सांगा की.
नमस्कार, राहुल वसंत सावडे, राहणार आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
हां, अच्छा, तुमचं जी ही आस्टरपिक आहे त्याला मार्गदर्शन साहेबांनी केलेलं आहे तुम्हाला, सावंत साहेबांनी.
बरोबर. हो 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 हो, फायदा भरपूर.
काय फायदा झाला का?
कळी आहेत, फुलं पण चांगले दर्जाचे आहेत, मोठी फुलं झालेली आहेत.
हां हां, अच्छा, हे बघू शकतोय आपण, जबरदस्त फुलं झालेले आहेत.
काय मोठी फुलं झाली आहेत.
हा,
रोज 2500 3000 पर्यंत फुलं आपण निघतायत.
निघतायत. किती क्षेत्र आहे तुमचं हे?
हे पण 15 गुंठ आहे.
15 गुंठा आणि एक एक आड एक केलेलं आहे 15 गुंठ्यात.
एक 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 हां, सिंगल सिंगल सरी, सिंगल काकडी.
अच्छा, आता ही नवीन फुलकळी पण भरपूर निघाल्या.
हो हो.
ठीक आहे, कसं देता दर कसा आहे आत्ताचा?
आता हाला मध्ये गणपतीमध्ये 150 रुपये शेकडा दर होता शेकडा गणपतीमध्ये.
म्हणजे या फुलाचा 150 रुपये शेकडा गणपतीला. हा हा
आता 90-80 पर्यंत चालू आहे रेट.
हा, शेकडा म्हणजे फुलाची क्वालिटी चांगली आहे आणि फुल टिकतंय चांगलं.
हो, आता शेकडा. हो हो, कमीत कमी 10 दिवस तरी फुलाला काय होत नाही.
आणि हो, आणि आता तुम्ही ह्याला आळूण्या फवारण्या केलेत तर ही नवीन फुलकळी किती आल्या बघा की, भरपूर आले ना.
हो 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 हो, भरपूर आहे,
म्हणजे जबरदस्त. आता इथून पुढं पण आपला दुर्गा देवीचा सण असेल हे पण तुम्हाला दर चांगला मिळेल.
चांगला मिळेल.
ठीक आहे, तुम्ही समाधानी आहात का?
आहे.
ठीक आहे, धन्यवाद साहेब.
चांगलं, साहेबांचं मार्गदर्शन चांगलं आहे,
साहेबांनी मार्गदर्शन केलंय.
चांगलं आहे साहेब.
ठीक आहे, धन्यवाद.